साठ आणि प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक महेश महेशरेकरांना कैलासवासी शांताराम जीवन या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले यावेळी मांजरेकरांच्या पत्नी मेधा मांजरेकरांच्या डोळ्यात पाणी तरळलं होत यावेळी मांजरेकर काय म्हणाले पाहुयात का व्यासपीठावरील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी सांस्कृतिक मंत्री आणि आमचे मित्र आशिषजी शेलार मंगलप्रताप लोढाजी आणि बाकी मान्यवर ही बाहुली मायाडी खूप वर्षापूर्वी मला मिळाली होती आणि त्यानंतर मिळतच गेले होते खूप हा जो राज्य पुरस्कार है, ही बावली आ, है आहे ही बाऊली खूप प्रिय आहे मला आणि खूप आहेत माडे बावला यांचा मला सार्थ अभिमान आहे पण आज या बाऊलीचं महत्त्व फार मोठं आहे एका गोष्टीचा आनंद आहे सध्या मराठी चित्रपटसृष्टी ही खूप योग्य हातात आहे आणि त्याचा प्रवासही उंचावत चालला आहे त्याचा आनंद आहे आणि तुम्ही एवढं करता तर आम्ही खात्री देतो की हे वर्ष आम्ही पण तुम्हाला अशी गिफ्ट देऊ की मराठी सिनेमा पुन्हा त्या दैद्यप्यमान पदावर असेल कारण सुरुवात मुळात मुला मराठी सिनेमाची एका मराठी माणसाने केली दादासाहेब फाळके आणि खऱ्या अर्थानं तो सिनेमा वाढवला हो किंवा त्याला मान दिला तो व्ही शांताराम यांनीच म्हणजे मला आठवतंय मी वडाळाला राहायचो आणि मिडल क्लास घरात आलेलो काय पुढे करायचं आहे माहीत नाही शिक्षण झालेलं म्हणजे जवळजवळ मी ट्रान्सपोर्टचा व्यवसायाकडून एक टेम्पो विकत घ्यायचा विचार केला मला अजून आठवतं तिथपासून इथपर्यंत वाईट प्रवास नाही चांगलाच झालेला आहे पण त्यावेळेला मी शिवाजी पार्कला महात्मा गांधी तलाव आहे तो आम्हाला परवडायचा कारण तो महानगरपालिकेचा होता आणि वडाळ्यावरून आम्ही वडापाव खायचं म्हणून बसचे पैसे वाचवायला चालत जायचो आणि प्लाझावरनं कित्येक वेळा गेले असताना त्या प्लाझाच्या समोर एक ट्रायंगल आहे आणि तिकडे कित्येकदा दामी व्हाईट कपडे घातलेले फर कॅब घातलेले शांताराम बापून असं त्या थिएटरकडे बघताना पाहिलेलं म्हणजे तीथपासून आजपर्यंत आय थिंक वी हॅव डन गुड समथिंग आयुष्यात काहीतरी चांगलं गेलं म्हणून हा मला मान मिळतोय आणि खऱ्या अर्थानं सिनेमा म्हणजे आज इथे खूप चांगले चांगले दिग्दर्शक आहेत तरुण तरुण दिग्दर्शक आहेत